जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
4000 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 5000 रुपये, 5100, 5200, 5300 रुपये, 5400, 5500, 5600 रुपये, 5700, 5800, 59, 6000 रुपये,
5100 करा. 5400 करा. 5700 करा. 6000 रुपये करा.
51,
6051 रुपये, 6100 रुपये,
6100 करा.
62,
300 करा आपले.
6200 रुपये, 6300 रुपये, 6400 रुपये,
400,
500 करा.
6500 रुपये, 6600 रुपये,
600,
700 करा.
6700 रुपये, 6800 रुपये, 6900
800, 900,
शेठ, 7000 करा आपले.
रुपये, 7000 रुपये, 7051,
51,
100 करून मांडा.
7100 रुपये,
200,
300 करा.
7200 रुपये, 7300 रुपये, 7400
300, 400,
शेठ, 500 करा.
रुपये, 7500 रुपये, 7700 रुपये, 7700 रुपये, 7777 रुपये,
600, 600, 700, 77 लिहा.
मांडा.
7777 रुपये गणेश.
बोला.
3500 रुपये, 3600 रुपये, 34, 38, 3900 रुपये,
36, 3700, 4000 घ्या.
4000, 4100,
4000 रुपये, 41, 42, 4300 रुपये, 44, 45, 4600 रुपये, 47, 48, 4900 रुपये,
4400 घ्या. 4700 घ्या.
5000,
5000.
5000 रुपये, 5000 रुपये गणेश.
या 2500 रुपये.
2500 रुपये,
2600,
2600, 2800 घ्या.
2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, पुढे 3000 रुपये,
3100,
3100, 3200 घ्या.
3100 रुपये, 51, 3200 रुपये, 51, 3300 रुपये,
51,
51 घ्या.
51, 3400 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, पुढे 3500 रुपये, 3551, 61, 71, 81, 3600 रुपये, 3651, 3700 रुपये, 3700 रुपये गणेश.
51, 3600 घ्या. 3700 घ्या.
1500, 1600, 2000 रुपये, 2100
1500,
2100 घ्या.
रुपये, 2200 रुपये, 2251, 2300 रुपये, 2351, 61, 71, 81, 2400,
2300 घ्या. 51, 2400,
2500,
2400 10 51, 61, 71, 2500 रुपये,
2500, 51,
51,
2551,
61,
2600, 51,
61, 71, 2600, 2651, 61, 71, 81, पुढे 2700 रुपये,
51, 61, 2700.
51,
शेठ, 2800 करा.
2751, पुढे 2800 रुपये, 2800 रुपये गणेश. बोला 15 जाळे.
1500,
1500 रुपये, 1600 रुपये, 1600, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये,
1700 घ्या. 51, 1900.
2000, 51,
2000 रुपये, 2051 रुपये, 2100 रुपये,
शेठ, 2100 करा.
51,
2151, 61, 71, 81, 2200,
61, 2200,
51,
2251, 61, 71, 81, 2300 रुपये, 2300 रुपये गणेश.
61.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 51 रुपये, 1300, 1351, 61, 71, 1400, 1451, 61, 71, 81, 1500, 15 51, 61, 71, 81, 1600 रुपये, 1651, 61, 71, 81, पुरे 1700 रुपये, 1751, पुरे 1800 रुपये, 1800 रुपये, 1851, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये गणेश.
1100 घ्या. 51, 51, 61, 51, 61, 1600, 61, 1700 घ्या. चला खरडा 1100 रुपये घ्या आपले.
बोला करणार. 1100 नाही, 1500 झाले, 1500, 1551, 61, 71, 81, 1600 रुपये, 1651, 61, 71, 81, 1700, 17 10 51, 61, 71, 81, पुरे 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये SK.
51, 61, 51, 61, 51, 61,
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200, 1211, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये SK.
51, 51, 51, 21.